मतमोजणीच्या वेळी अफरातफर करून सीटे मिळवली जातात आणि खासदार बनवलं जातं, असा थेट आरोप संजय राऊत यांनी केला आहे आणि त्याला आता दुजोरा मिळताना दिसतोय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दोन पुन्हा नवीन खासदार. मित्रांनो, नेमकं राज्यात घडलंय काय, बघूया सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूतो न भविष्यती लोकसभा 2024 निवडणुका पार पडली आणि या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंचं महाविकास आघाडीला अतिशय भरघोस यश मिळालं. परंतु उद्धव ठाकरेंचे दोन खासदार, मुंबईतून अमोल कीर्तीकर आणि कोकणातून सध्या विनायक राऊत यांचा विजय सुकर होता, परंतु त्या ठिकाणी मतमोजणीचा घोळ केला गेला आणि पुन्हा रवींद्र वायकर यांना विजयी केलं गेलं. यामुळे सध्या ठाकरे गट आक्रमक झाला आणि थेट सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं गेलं. या ठिकाणी मात्र अमोल कीर्तीकरांना न्याय मिळणार असून त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंचा दहावा खासदार होणार अशी चर्चा आता मुंबईसह संपूर्ण राज्यात सुरू झाली आहे. त्यामुळे रवींद्र वायकरांसह शिंदेगटाला मोठा धक्का बसू शकतो अशी ही चर्चा आहे. त्यानंतर आपण जाऊया कोकणामध्ये. कोकणात देखील नारायण राणे यांनी मतदानाच्या दिवशी खूप लोकांना त्रास देऊन बळजबरी करून लोकांकडून मतं करून घेतली असा आरोप थेट विनायक राऊत यांनी केला आहे. त्यांनी देखील हायकोर्टामध्ये नारायण राणे यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. हे देखील पुन्हा मतमोजणी झाली तर पुन्हा विनायक राऊत जिंकू शकतात असंही सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? मुंबईतून अमोल कीर्तीकर पुन्हा निवडून येतील आणि ठाकरेंना दहावा खासदार मिळेल का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.